श्रीराम. माझं नाव काव्या गीत आहे. I am in fourth standard. मी शास्त्रीय संगीत शिकत आहे. त्याच्यामधलं मी भूप रागाचं लक्षण गीत म्हणणार आहे. माझे गुरु आहे आदिती जोशी ताई. कशी मनहर सजली भूपाली, कशी मनहर सजली भूपाली, मणिहीना सुर शुद्ध मेळयुत प्रथमया मनीषी नटली, कशी मनहर सजली भूपाली. ओढव मनहर जाती प्रकटली, ओढव मनहर जाती प्रकटली, गधवादी संवादी वदली, उलट सुलट आलाप करीत रस शांत भक्तीला वरली, कशी मनहर सजली भूपाली, कशी मनहर सजली, मनहर सजली, मनहर सजली भूपाली. Thank you.